गाव सिद्धेश्वर मध्ये एम आय डी सीच्या नावाखाली शेतकऱ्यांना वेड्यात काढून दोन हजार एकोणीस साली दोन हजार दोन हजार बारा तेरा साली अवॉर्ड झाल्यानंतर दोन हजार एकोणीस साली एकशे सत्तेचाळीस एकरचे सातबारे उडवले आणि ते एकशे सत्तेचाळीस एकरच्या शेतकऱ्यांना एकही रुपया विमा अनुदान काहीच दिलेलं नाही. सातबाराच नावावर आणि मोबदलाही एक रुपयाही दिलेला नाही. ह्याच्या निषेधार्थ आम्ही आज तिसरा दिवस आहे इथे उपोषणाला बसलो, तरी आज आम आजपर्यंत आमची प्रशासनानं कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. या लोकांनी शेतकऱ्याचं कसल्याही प्रकारचं गांभीर्य नाही.
एम आय डी सी कधी मंजूर झाली होती?
एम आय डी सी म मंजूर झाली दोन हजार तेरा साली.
त्यानंतर क- अ, प्रकरण कसं कसं कुठं कुठं चाललं, काय अ, शेतकऱ्यांची मागण्या?
त्यानंतर त्यांनी दोन हजार एकोणीस साली जमीन संपादित केली. एम आय डी सीच्या नावावर आजही आमचे सातबारे आहेत आणि आम्हाला एकही रुपया मोबदला दिलेला नाही.
तुम्ही शासनाकडे मागणी काय केली होती का? त्याची काय दखल घेतली गेली?
आम्ही शासनाकडे बरीच मागणी केली, इच्छा मरणाचं आंदोलन सुद्धा केलं. गळफास घेण्याचा ग- जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन देऊन गळफास घेण्याचा सुद्धा प्रयत्न केला. एवढं नि आंदोलन करून सुद्धा आमची कुणीही दखल घेत नाही.
राजेंद्र पाटील, वडगाव सिद्धेश्वर येथील एम आय डी सीने अधिग्रहण केलेल्या जमिनीचा मावेजा मिळत नाही याबद्दल आंदोलन सुरू आहे. आमरण उपोषणचे दोन हजार अठरा एकोणीसमध्ये शेतकऱ्याच्या नावावरील सातबारे एम आय डी सीने कमी केले, त्याच्या निषेधात आम्ही आंदोलन करत आहोत की आमचा जमिनीचा मावेजा द्यावा. आणि एम आय डी सीने कारण काय दिले की काही क्षेत्र दरीमध्ये आहे, त्यांनी ज्यावेळेस पाहणी केली त्यावेळेस त्यांना ती दरी दिसली नाही का? दरी का दरी आज उत्पन्न केली का आम्ही? त्याच्यावर एक कोटी सहासष्ट लाख रुपये एम आय डी सीने खर्च केलेत, पाहणीचा आणि मोजणीचा खर्च, तो माझ्याकडे डिटेल आहे. तरी तेवढा खर्च करून सुद्धा यांना दरी दिसली नाही आणि आत्ता दरी दिसते ज्यावेळेस मावेजा द्यायचा त्यावेळेस. आणि ऐंशी टक्के लोकांना पेमेंट वाटप केलं आहे, फक्त वीस टक्के लोकांचं पेमेंट वाटप करत नाही एम आय डी सी. आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करतो आहे. मुख्यमंत्री म महोदयांना पत्र दिलं आहे, उपमुख्यमंत्र्यांना पत्र दिलं आहे, बावनकुळेंना पत्र दिलं आहे, मी एम आय डी सी ऑफिसला पत्र दिलं आहे, सगळीकडं प पत्रव्यवहार केला आहे. जर प्रत्यक्षात जाऊन भेटलो आहे. सात ते आठ महिने झाले मी या प्रकरणाच्या पाठीमागं आहे, तरी शासन कुठलीही दखल घेत नाही म्हणून आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. आमची एकच मागणी आहे की एकतर तुम्हाला जमीन घ्यायची नसेल तर जमीन परत द्या आमची. हेक्टरी चार लाख रुपयेप्रमाणे आमचं ज्यावेळेस तुम्ही सातबारावरनं नाव कमी केलं त्यावेळेसपासून आमची नुकसान भरपाई द्यावी आणि आमच्या जमिनी आमच्या परत कराव्यात, नसेल तर आमचा मावेजा वाटप करावा. आमची.